कोल्हापूरच्या राजकारणात सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांचा संघर्ष हा नवीन नाहीये, पण त्यांच्या मैत्रीपासून वैरापर्यंतच्या प्रवासामागचं सत्य अनेकांसाठी आजही एक कोड आहे. राजकारण, सहकार, निवडणुका आणि गैरसमज यांच्या भोवऱ्यात ही नाती कशी बदलली, कोण दोषी ठरलं आणि या सगळ्याचा परिणाम कार्यकर्त्यांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत कसा झाला हे सतेज पाटील यांनी एका नामांकित चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. एकेकाळचे जिवलग मित्र आज कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी का झाले यामागची इनसाइड स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Kolhapur जिल्ह्यातील राजकारण म्हणजे एक वेगळाच विश्व आहे. तिथं सत्ता ही केवळ निवडणुकांच्या माध्यमातून मिळत नाही, ती मिळते सहकाराच्या माध्यमातून, सामाजिक संस्थांमधून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नात्यांच्या माध्यमातून. या नात्यांमध्ये जेव्हा विश्वास, सन्मान आणि सन्मान ध्येय असतं तेव्हा ती नाती समाजासाठी दिशा ठरतात. पण जिथं गैरसमज, राजकीय स्वार्थ आणि सत्तेची लालसा शिरकाव करते तिथं हीच नाती राजकारणाची शस्त्र बनतात. असाच एक प्रवास एका घट्ट मैत्रीचा आणि त्याच मैत्रीतील अंतराचं राजकारण झालेलं शस्त्र आपण बघतो सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांच्या संबंधात. एकेकाळी हे दोघं केवळ राजकीय सहकारी नव्हते तर एकमेकांचे अत्यंत जवळचे मित्र होते. त्यांच्या मैत्रीच्या कहाण्या कार्यकर्त्यांमध्ये उदाहरण म्हणून सांगितल्या जायच्या. दोन हजार चार पर्यंत हे दोघं एकाच गाडीत बसून प्रचार करायचे, एकमेकांच्या निर्णयांमध्ये सहभागी असायचे आणि कोल्हापूरच्या भविष्यासाठी एकत्र विचार करायचे. पण नात्यांमध्ये राजकारण जिथं मिसळतं तिथं भावनांची किंमत कमी होते आणि संधीची किंमत वाढते. हेच घडलं दोन हजार नऊ नंतर. लोकसभा निवडणुकीच्या काळात स्वर्गीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांच्या विरोधात धनंजय महाडिक यांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा होती, पण ती उमेदवारी काँग्रेसकडून संभाजीराजेंना देण्यात आली. हा निर्णय पक्षीय पातळीवर झाला असतानाही काहींनी तो निर्णय सतेज पाटील यांनी घेतल्याचा अपप्रचार केला. हेच त्या नात्यात विष ओतणारं पहिलं पाऊल ठरलं. सतेज पाटील स्पष्टपणे सांगतात की त्यावेळेस आम्ही दोघं एकत्र होतो, त्यामुळे मी एकट्यानं निर्णय घेणं शक्य नव्हतं. पण राजकारणात खरी गोष्ट नाही तर सांगितलेली गोष्ट खरी ठरते आणि इथूनच या दोघांमध्ये गैरसमज वाढू लागले. त्या गैरसमजातून शंका निर्माण झाली आणि शंकेतून राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. दोन हजार चौदा मध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी या दोघांमध्ये मध्यस्थी करून पुन्हा एकदा समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी धनंजय महाडिक लोकसभेला निवडूनही आले, पण अवघ्या तीन महिन्यातच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाडिक घराण्याने सतेज पाटील यांच्या विरोधात अमल महाडिक यांना रिंगणात उतरवलं. सतेज पाटील यांचं म्हणणं आहे की अमल महाडिक माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करत होते. याचा अर्थ एवढाच की वैयक्तिक संबंधांच्या पुढे जात महाडिक कुटुंबियांनी पाटील यांना थेट राजकीय विरोधात उभं केलं. यानंतर मात्र हे वैर अधिकाधिक तीव्र होत गेलं. अगदी कार्यकर्त्यांच्या जीवावर उठण्यापर्यंत या संघर्षाने राक्षसी स्वरूप धारण केलं. या संघर्षाच्या केंद्रस्थानी होती कोल्हापूरच्या सहकार क्षेत्रातील दोन महत्त्वाच्या संस्था, एक म्हणजे गोकुळ दूध संघ आणि दुसरी जिल्हा मध्यवर्ती बँक. या संस्था केवळ आर्थिक नव्हे तर राजकीय सामर्थ्याचं मोठं साधन ठरतात. दर आठवड्याला सत्तर ते ऐंशी कोटी रुपयांची उलाढाल करणाऱ्या गोकुळ दूध संघामुळे पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दररोजचा आधार मिळतोय. दूध आणि ऊस या दोन कृषीप्रधान उत्पादनांनी जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात हजारो कोटींची उलाढाल केली जाते. या संस्था म्हणजे राजकीय पक्षांसाठी केवळ आर्थिक शक्तीच नाहीये तर शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचण्याचं साधन आहे. त्यामुळं या संस्थांच्या अध्यक्षपदासाठी सुरू होणारी चढाओढ केवळ संस्था नियंत्रणासाठी नसते तर ती पुढील निवडणुकांचं गणित ठरवते. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्ष निवडीतही असाच एक वादंग झाला. सतेज पाटील यांचं म्हणणं आहे की अध्यक्षपदाची निवड जशी झाली ती योग्य नव्हती. अरुण डोंगळे यांनी हा विषय थेट राज्यस्तरावर नेला, ज्यामुळे सहकार क्षेत्रात राजकीय हस्तक्षेपाचा आरोप होऊ लागला. मात्र पाटील सांगतात की शेवटी निर्णय शाहू परिवर्तन आघाडीने एकत्रित घेतला होता आणि त्यातूनच अध्यक्षपदी आघाडीचाच उमेदवार विजयी झाला. या संपूर्ण प्रक्रियेत एक गोष्ट प्रकर्षाने समोर आली, कोल्हापुरातील सहकार आणि राजकारण यांची नाळ किती खोलवर जोडलेली आहे. या सर्व घटनांचा गाभा एका गोष्टीभोवती फिरतो, मैत्री आणि गैरसमज. सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांची मैत्री ही अनेक राजकीय वादांपलीकडची होती, पण जेव्हा राजकारणात गैरसमजाची पालव फुटते तेव्हा ती नाती टिकत नाहीत. सतेज पाटील यांनी आपल्या मुलाखतीत अत्यंत स्पष्टपणे आणि संयमित भाषेत सांगितलंय, ही वैरभावना एका चुकीच्या माहितीमुळे वाढली आणि त्यातून नातं तुटलं. त्यांच्या या स्वीकारामध्ये एक परिपक्व नेता दिसतोय, जो राजकारणात टिकून आहे पण अजूनही नात्यांची किंमत ओळखतोय. आज कोल्हापुरातील कार्यकर्ते, शेतकरी आणि नागरिक एकच प्रश्न विचारतात की या दोघांच्या मैत्रीला नेमकी कुणाची दृष्ट लागली? कारण अशी मैत्री जी एकेकाळी जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र काम करत होती ती आज संघर्षाचं कारण कशी बनली आहे आणि या संघर्षात नुकसान झालं ते कोल्हापूरच्या सहकाराचं, शेतकऱ्यांचं आणि सामान्य मतदारांचं. ही कहाणी केवळ दोन व्यक्तींची नाहीये तर ही कहाणी आहे राजकारणातील नात्यांची, त्यातील गुंतागुंतीची आणि कधी कधी अतिशय त्रासदायक असलेल्या सत्ता संघर्षाची. सतेज पाटील यांनी आपल्या बाजूने केलेलं स्पष्टीकरण ही केवळ भूमिका नव्हे तर एक आत्मपरीक्षण वाटतं, जिथं ते खंत व्यक्त करतात की गैरसमज नसलाच असता तर आजही आम्ही दोघं एकत्र असतो. कोल्हापुरातील राजकीय समीकरण समजून घ्यायचं असेल तर हे प्रकरण केवळ कोण जिंकला आणि कोण हरला इतकं साधं नाहीये. इथं नात्यांची गुंतागुंत, सहकारातील सत्ता आणि लोकांच्या मनातील अपेक्षा या सगळ्यांचा परिपाक आहे, जो आजही जिल्ह्याच्या भविष्यासाठी महत्त्वाचा ठरतो हे नक्की. सतेज पाटलांनी सांगितलेल्या या किस्स्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दल तुम्हाला काही अंतर्गत माहिती असेल तर ती देखील कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.